वाशिम यवतमाळ लोकसभा महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई पाटील यांच्या विजयासाठी वाशिम मनसेचे राजगाव येथील मावळ हिवरा जागृत हनुमान मंदिरात जाऊन हनुमंतांना साकडे घालण्यात आले असून महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई पाटील यांना जास्तीत जास्त मताधिक्यांनी विजय प्राप्त व्हावा अशी प्रार्थना करण्यात आली. यावेळी मनसे वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष गजानन वैरागडे, वाशिम शहर अध्यक्ष रविभाऊ वानखडे, मनसे कामगार कार्यकारिणी राज्य सदस्य ओमप्रकाश फड, जिल्हा संघटक गजानन कडणे, वाहतूक सेना तालुका संघटक रघुनाथ खुपसे, शुभम चिपडे यांच्यासह मनसे वाहतूक सेना व मनसेचे पदाधिकारी व मनसैनिक बहुसंख्येने उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.
सर्वप्रथम सर्व जनतेस आज हनुमान जयंतीच्या निमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने सर्व जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज राजगाव येथे राजश्रीताई यांचा प्रचार करायला आलो असता आम्ही सर्व शहर अध्यक्ष रविभाऊ वानखेडे, राज्य कामगार संघ सेलचे ओमप्रकाश फड, वाहतूक सेने जिल्हा संघटक गजभाऊ कडणे, तालुका अध्यक्ष वाहतूक सेना शुभम चिपळे व तसेच आमचे सहकारी रघुनाथ काका मामा खुपशे, ज्येष्ठ पदाधिकारी. आज आम्ही राजगाव येथे प्रचार करायला आलो असता राजश्रीताई यांना घवघवीत विजय मिळावा आणि जवळपास 2 ते 1.5 लाखांनी त्यांना मत मिळावं यासाठी माळहिवरा येथील जागृत हनुमान मंदिर आहे, तिथे आम्ही महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने आम्ही सर्व पदाधिकारी साकडे घालत आहोत आणि निश्चितच ताईचा विजय झाल्याच्या नंतर या ठिकाणी या मंदिरात आम्ही ताईंना आशीर्वाद घेण्याकरिता निश्चितच घेऊन येऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे.